महाराज की जय.
जगदंबा देवी की
जय.
बाल ब्रह्मचारी रामराव
महाराज की जय.
ईश्वर सिंह भगवान
की जय.
गणपती बाप्पा
मोरया.
वीणा वाळी अनवाघे वाळी अन पोहरा वाळी अन उंबरी वाळी अनाधि निर्गुण भवानी अनमोह महिषासुर मर्दनी आझोय आझोय अनवाघे अनाधि निर्गुण भवानी अनमोह महिषासुर मर्दनी बोले वाळी अनवाघे वाळी ए सारी जगेरी जगत जननी अन सारी जगेरी दोरी छने अन हालाय वाळी अन वाघे वाळी ए सारी जगेरी माता भवानी अन कळ सुतारेरी दोरी हालाने अन हालाय वाळी अन पोसे वाळी ए साधू संत तुण ध्यान करा अन शेरे बेसारो हृदय मा अन बोलाय वाळियो अन पोसे वाळियो. हे साधू संत तुन ध्यान कर अन सेरे बेसा जोर धाय मा अन बोलाय वाळियो अन पोसे वाळियो. रूप दिटो लोचनी सुखी वेगी रे साजनी अन रूप दिटो लोचनी ए रूप दिटो ए तू विठ्ठलया चोछे रे अन तू माधवया चोछे अन भजने मजल दे अर रूप दिटो ए बहुत शुकर तेरी जोडी अन करताणी विठ्ठली आवडी अन करिया मजल दी आजोने अर रूप दिठो लोचने ए सारी भरोस सुकेरो सागर अन देवा उभो विठे उपर अन सेन सुधा बुद्धि दोने अर रूप दिठो लोचने कुण पुण्याई रोविया सेवक कुण निवारी मारो दुःख कुण पुण्याई रोविया कुणा पुण्याई रोवी
सेवक कोणा निवारी मारो दुःख.
आसो वर्म मना
वा वा.
दखा नारायण अंतरी रिवता खुना
पुणे सेवक
कुणा पुण्याई रोवी
सेवक कोणा निवारी मारो दुःख.
बहु अवघड
वा वा.
संतेरी भेटी करुणा की ध्वज गजटी
कोणा निवारी मारो दुःख.
कुणा पुण्याई रोवी
सेवक कोणा निवारी मारो दुःख.
तुकाराम केरो
वा वा.
धरती ऊपर सुखेरे से सारी बेटी
कोणा निवारी मारो दुःख.
कुणा पुण्याई रोवी
सेवक कोणा निवारी मारो दुःख.
कोण पुण्याईचा होईन सेवक जीवित वादिक दुरावले ऐशे वर्म मज दावी नारायण अंतरीच्या पुन्हा प्रगटवणे बहु अवघडा हे संत भेटी परी जगजेटी करुणा केली.
वा
तो का म्हणे नाही वृत्तीवरील सुखाच्या शेजारी पडी होईल.
वा.
जगद्गुरु तुकोबारायराव आणि उत्तर कार्यानिमित्त ते अभंग जगद्गुरु तुकोबाराय या अभंगेद्वारे केला गो कोण पुण्याईचा होईन सेवक जीविद्वादिक दुरावले.
वा.
अरे जीवात्मा दुरावगो आणि ओन कोईतरी लाती पाठिंबा सकाळी लागो.
वा.
आणि खरोखर आज या कार्यक्रम असो सुंदर अकरा वादननी हो हमारे वैकुंठवासी गीताबाई अंकुश राठोड येणून जाताने आज अग्यारा दने वेगे आणि अग्यारा दनेर माई देखो कतरा भजनेर उत्साह महाराज काही पुण्याई सेवक लाती अगदी चिरंजीव प्रकाश आणि गोरख हमार राठोड परिवार पुन्हा अगदी बेटी छे महाराज अगदी सुलक्षणे कार्यक्रम बी चालू छ थोडाच म्हणके आज पण शांतता रीती बेटे हेरेच.
हा. वा. वा वा. हा. वा.
जगद्गुरु तुकोबाराया केला गो कोण पुण्याईचा होईन सेवक जीवित अधिक दुरावले. अरे जीवात्मा दुरावगो कोईतरी छकाई केला गो लारा आणि लव महाराज लार पंडूराजान पुण्य कमी पडगो बेटबेटा असे खूप पुण्य किते आणि वोच प्रमाण आता भी हमारे प्रकाश आणि अंकु भाई अंकुश आजी जो गोरख लाती पुण्य सेवा की गे महाराज.
वा वा. हा. वा. वा वा वा.
आजी के लागो बहु अवघड आहे संत भेटी परी जग जेती करुणा केली.
हा.
ओके लागो संतेर भेट घणा अवघडच पण लागो भगवान परमात्मा ये साधू संतेर भेट करना को शांत बसो.
वा. हा.
आजी के लागो तुका म्हणे ना ये वृत्तीवरी आणि सुखाच्या शेजारी पडवीन. तो के लागो जेर नामेर भजन वच, जेर नामेर कीर्तन वच, जेर नामेर अन्नदान वच आणि वो नक लागो सुखेर शेजारी बेजाओ
हा. वा. हा.
वा वा.
करतानी आजेर कार्यक्रम खरोखर ये बाईर उत्तर कार्यानिमित्त ती मार काही कार्यक्रम बी छेनी लक्ष्मण महाराजेरो छेनी पण खरो जर कार्यक्रम देखेन लगे
हा. हरी महाराज.
राजमाता रत्नायडी रो संस्थापक આપણો घणो मोटो काम करना को महाराज जीवनेर तपश्चर्या
हा मुंबईतला
वा वा वा.
हमारा हरिभाऊ महाराज एवढो कार्यक्रम.
अरे भाऊ हाती कोणला मुंबईतला आधणी संगत महाराज.
हा अहो मुख्यमंत्री स्थानी दकाळो म्हण एकनाथ शिंदे असताना जायवाळो संजय भाऊ स्थानी जायवाळो जर गेवर गेवराई माहिती गोर माती दिली ये तो खरोखर धन्यवाद तो हमारा हरी महाराज.
हा हा
वा वा.
बस नाम कमान नाक दिनो वोज प्रमाण हमार लक्ष्मण महाराज, भीमा महाराज, पुन्हा लहू महाराज, बबन महाराज, लक्ष्मण.
हॅलो. हा बळीराम महाराज देणगी अंकुश लक्ष्मण राठोड एकावन्न रुपये, मीराबाई मारुती आडे एकावन्न रुपये. हा कल्पना हमार मोठे जबाईर बोडी कल्पना रवी आडे या बेटी सामुद एकावन्न रुपया. धन्यवाद धन्यवाद.
हा वनुस वनुस हा
चालू कार्यक्रम सुरुवात. येथे हमार जनाबाई एकनाथ राठोड ये सामुद एकावन्न रुपया.
एक एकावन्न आणि हमार लहू महाराज सामते एकावन्न रुपया.
वा वा.
जय हो जीवात्मान सुख शांती म्हणून करताना आत्मा भाणजी आताने आतला ताणी दिनी हमार जनाबाई तरी धन्यवाद.
वा.
म्हणजे हमारो आते आते मारो नहीं ध्यान. हाँ हमारे हरिभाऊ रो बंधु मारुती खूप आचे ती हमार सत्कार कीधो. घणे तने ती पांगरी नाही पांगरी नाही करतो पण मारो काही आणोच कोणी हेरतो पण काहीतरी हरिव्यार योगाती તમારી યોગાતી પુણ્ય સંચો મય કઈ યાત્રા ભજનકાર છે ની કિંવા કીર્તનકાર છે ની મન કઈ ઓ માયરો સદઈ હઈ છે ની.
वा.
હા ઈ સાઉન્ડ વાળો આપણો કઈ નામ હા મુરલી ભગવાન રાઠોડ કતી દેખો તો પુનઃ હમાર યુટ્યુબ વાળો કતી બી ગાજે વાળો હમાર જાતે કઈ મારો ભાઉ
साऊंड वालो
हॅलो.
પવાર સાહેબ. હા વા વા શેન ધન્યવાદ ઉચુલો અને થોડા વેળા કાર્યક્રમ કરું છું.
हाव
હા याडी तारो समाज गोळा वेगो
चालेल.
ये मंडपे माया
ए याडी तारो समाज गोळा
तारो समाज गोळा वेगोया ये मंडपे माया.
घरे उंडा चांदणी लगाना तारे नामे रोकी दे गायना कत बेटी तुने अन माताए तारो समाज गोळा खरे उंडा चांदणी लगाना तारे स्वरूप रोकी दे ध्यान कत बेसा की वेला अन मम्मी तारो समाज गोळा सारी मंडप देख भरोसा मारे भेन बिना सुनो दिसत कत बेटी वेरी तू अन बाई तारो समाज गोळा नाती पोत झुरत मने मा ध्यान लगावत देखतो ना सेन भुला नजरिये अन काकी तारो समाज गोळा. हो हो मन क्या चल जायर बात बबन महाराज किंमत कळस.
वा
हमारा हरिव्या केला बा दुःख करा कळस गोरख जेवढे स्वतः परपडसन दुःख.
वा
वा वा वा
हा हानो तो क्यों करत हा येतो जरज वडा चालतो जरज
हाव
वा
महाराज केला काय. हा आणि खरो दुःख येतोय तो महाराज हीच.
हा वा
हा खरो जर देखेल लगे जीवनेर माई आणि ही जीवनेरो जर दिटे हा बालू महाराज केला की महाराज एक दन जाय रे वळे
तो शेत हाव
कोणी
जाणोच
रोवच बी गोरख
हाव
पण घणे चमक रोतू रोतू घणे चमक.
हा
वा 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 वा
हा काले हमारा तो जो तीन बेटी रे बबन महाराज और तीन बेटी आई जो हानु पडेन करेन लगी लो हानु पडेन करेन दीदी तीन तीन मन क्या पकड़ तरी आंग हानु पडेनच करेन लगी हानु काय करे बा दीदी तीन तीन मन क्या पकड़ मेले पण नेमकाच गोरख कने शिक चलेगी आणि माय काय ये ती बाटली आपण काहीतरी येरो चेतीच्या करताना आणि ऊ राख येर बाटली माय फेक दिनो वाजो जशी अशी भडकी कोणकीचे फोटो एक एक भडक पडी.
हा वा हा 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 छोड then एक एक वा वा
हा भक्तीच पण खरो जर देखेल ना के हा जीवने माया आया का तो याडी तारो समाज गोळा ए बाई तारो समाज गोळा सारी मंडपात एक भरोसा पण तारे बिना सुनो लागत तारी बेटी रोवत अना बाई तारो समाज गोळा.
हाव.
हो हो उत्तर कार्याचे भजन रच ये ठासा ठासा रोज.
वा वा वा.
हो ये लार सूचित करत साहब ये दी भाई रेगे महाराज के लागे भिया के लागे तुमने न.
वा.
हो ये लारती सूचित करत ये जर लारती जर आछे वागे भेने बाळीने आछे दिटे आछे काम किदे तुम कतरे महाराज लिया हो तुम.
हा. वा.
हा लोक विदर्भेर लिया है अमेरिकेर लिया है तुमने हेच बातें केवाळे दुसरी बातें कोणी केवाळे महाराज.
हाव. वा वा वा. हा.
हो जीवने माणू आछे काम करणू आछो वागणू भेने बाळी नेनू न आछो रखाणू आणि ये रे सारू लारती भजन रचिये.
वा. हाव.
हा ये भजन जे छ ये मोके मोके भजन छ. आणि ये एक बार जर तो जणार काही जोडी तुटगी
वा वा. वा.
गाडी
जसं काय गाडी चालच पवार भ्या जसं काय गाडी चालच आणि वय झोके ती चालच पण काय राघू मैनारी जोडी तुटगी रे राम मारी बाई कतविया राघू मैनारी जोडी तुटगी
हा. हा.
मारी बाई को तविया
ए राघू मैनारी जोडी
रे राम मारी बाई को तविया.
राम सीतारी शोभरी ती जोडा माई काळ घाला दिनो खोडा वसी जोडी आज तुटी राघू मैनारी जोडी तुटगी रे.
मारी बाई को तविया.
हो ई जोड असो खलाव करायचा जते स्थानी बाई मनक्याचं होते स्थानी माटीर शांस अंकुश व्यार शान कते स्थानीच बस होते स्थानी.
वा वा वा.
आणि जते स्थानी
हाव.
मालक छ होते स्थानीच बाई मन की अरशान लारती काय करू की काय उपयोग देवाला कोणी.
वा वा. कोणी कोणी.
हो जते स्थानी मालकण छ वते स्थानी तू कधी हिंडलो तो डागत छे नाही.
हो. वा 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 वा.
हा आणि जसे काही मालकण नरी हिंडो हमार माटीन तर दमच कोणी पड रहा.
हो. वा वा.
आणि खरो जर जीवन जगे रे हिया राघू मैना रे जोडी तुटगी रे
मारी बाई गोदविया.
दोई जणारे जोडी तुटगी रे
मारी बाई गोदविया.
ग्यार दना वे गेर बाईना हिया वगाडो धिकारो सजना दोई सुंदर जोडी तुटगी
मारी बाई गोदविया.
राघू मैना रे जोडी.
रे राम मारी बाई गोदविया.
हो अंग काय करी आकाचा
वा.
भीमा महाराज अंग काय करी आकाचा अंगेरी सेवा ते खोटीच.
हा. वा. वा वा वा.
तुकाराम महाराज केला गो किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित म्हणून जीव भ्याला शरण गेला देवाशी प्रारब्ध हे पाटी गाडे पुढे न सरता चाले तुका म्हणे रोकडीन पुढे पायी फजिती.
हा. हा.
केला गो अंग जसं जसं काही जाय वाळाचा वशी वशी फजितीच.
हा.
आ बबन महाराजांना लक्ष्मण महाराजांना हमने कळलं बस फजिती कधी हा जसं जसं अंग जाया आणि वशी वशी फजितीच काही उपयोग छे नाही.
वा वा वा. वा.
अरे कतरी शिळी बाटी खादे बाजरी बाटी खादे तीन तीन ताटे बाटी खादे लवू काही कोणी येऊ ना अब जसे काही चपाती खाल दे तो हेट दे उठे जाय नाही.
वा.
हा अंगेरी वाते शे खोटीच दुसरे भरोशेर ऊपर बी साडी ताणू करो येई वाते खोटीच.
वा वा.
जते स्थानी हातेर माय ताकद छ जते स्थानी हातेर माय આપણે शक्तीच जते हातेर माय आपण हातेर शोभा हस्तम पवित्रम येदी दान पुण्यम पादम पवित्रम यदि तीर्थयात्रा मुखम पवित्रम यदि नाम घोष देह पवित्रम यदि ब्रह्मनिष्ठा.
वा.
जते स्थानी हात छ हातेर शोभा दान करीती वच આપણે હાથેમ જતે સ્થાની દાન કર લેણો પગેર માય જતે સ્થાને અવસન છ અને વતે સ્થાને તીર્થયાત્રા કર લેણો કઈ કત હિંડે ચોથ હિંડે.
वा. वा वा वा.
દેહ પવિત્ર કરે તો એક નમ નામ લેણું અને વતી દેહ પવિત્ર વચ.
हा. वा.
आपण અવેળી કર્યા કાંઈ કે લારતી કર્યા यूं કર્યા તું કર્યા वेळ चल जाय पर पवार साहेब लारती काही करायला તમારે नेम कोई दुसरे क्रिया किस के
हा.
मोठे नागलवाडीने भजन कीधो ना असो हाणू शेरारो एक पेताड्या उठो जगो महाराज हेड बीसीची कोणी कला म्हणे
वा वा वा.
हा हा रजनी कोई वो केला काय हे गो काय केला गो आत्रा असे घणो सानो प्रति वातो करो चिक लागो तो मालम से काय केला गो. अरे वो रामू शेट डोकरी वाते केरो शे मोठो मोठो कसं रस करताय.
वा.
आता वो केला काय करो चिक लागो अशी बात है. हा हम देख मैं सका तीन बेटा तीन बोडी बेट बेटा घर छे नहीं आणि आईन तिसरे पोरे टाइम याडी मरगी शेटे.
हा. वा. हा.
अब मर जायर बदलार ती कोण केर रसलं. हा एक बोडी मोठ उठी जको जमणे साईटे सामुती बेसगीन हानु दिटी तो चांदीर पाटले आहे ते जको वरणे माग येऊ हेट सरकार लगी येऊ.
वा.
हा हानु जमणे हाते समोर हेट सरकार येऊ.
वा.
हा उपे ताड्या केला गो म्हणाय.
हा.
हा महाराज कसे बोल रोज केला वात राखला हमसे देख म्हणसा. अब ऊ देख ली ती वचेट बोडी जो कोणच एवढी ती बेसगी उई बी पाकिस्तानी सामुती एवढी भारत चले कोण पाकिस्तानी सामुती चांदीर असे असे बाटल्या ओन दंडोळ्या का देखो.
वा. पाटल्या. हा.
हा ओन दंडोळ्या का थारी भाऊ जको तो यो दुई दुई घर में जाडे जाडे सीटेर जो कोण एवढी मोठ सरकार लगी नि एवढी बारकी सरकार लगी हेटा.
हा.
हो कसे काय काय आहे ते ताणे हा कसे कोण काय देखाचा इनिस्ता बाजार वेंडोच.
वा वा.
हा मार मोठ्याडी मरगी आय मार मोठो बापू मरगो मार मोठो बापू मरो जको कोई घर छे नहीं मार मोठ्याडी उठी जको जामणी ती बाटी खाय.
वा वा.
मोठ्याडी
हा.
मोठ्याडी मग लागो तू जामणी ती बाटी खारीची आणि ई मार मोठा बापू तो मरगो उके लाग बडरा मार भारी पेटे दुखे लग जावा को लागो अब येन ओठावच करा काय करत करा काय येडी हेरीची का काय मको तू.
हा. वा.
हा मग ला लोक आय तो तोन काय किए मको आ लोक तो आय तो पछ कसो धिंगानो करू तुझो को दे लारती घणो धिंगानो करत रे.
वा. हा हो.
हा एवढी रो सरकारी मोठन एवढी सरकारी एवढी आणि उठी जकोच बारकी बोडी देखरी केला दोई हात चले गए अब डोकरी काय देखो पण फगेर माय यात्रा जाडो कळडा तोडा तोडा पेना.
वा.
हा अब ये तो टंडोळे आते स्थानी सरकी आते स्थानी सरकी हेटा तोडा रे माई उ एक हाई रे एक चावी रसू आणि चावी घण पक्की रसलो.
हा,
हा ई हेट खेचरी हेट खेचरी डोकरी पण काय हेट खेचाय नाही. अभी भूल गई वो केला याडी दंडोळ्या हेट सरक रेच
वा वा.
तोडा आथरो कुकोय जाम बेस गो छ.
वा.
लोक के लागे वेंडी और तम रोरी सो को डोकरी झुडरी सो को लागे.
<laughs> वा वा वा.
जीवनेम काही छे नि महाराज.
हा.
तारे बिना मारो.